मित्रांनो, 25% अग्रिम खरीप हंगाम 2024च्या पीक विम्यासंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे, ज्याच्यामध्ये मित्रांनो जवळपास 8 जिल्ह्यातील सरसकट पीक विमा यादी आपल्याकडे आलेली आहे, ज्याच्यामध्ये किती शेतकरी पात्र आहेत, किती तारखेपासून हे पीक विमा वाटप होणार आहे, त्याचबरोबर कोणत्या शेतकऱ्यांना याच्यापासून वंचित राहावं लागणार आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये सर्वात अगोदर मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सुरेतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बघायचं झालं तर पीक विम्यासंदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट समोर येत आहेत. काही अपडेटमध्ये पीक विम्याच्या घोटाळ्यासंदर्भात अपडेट आहेत, तर काही अपडेट या पीक विमा वाटपासंदर्भात आहेत. त्यातलीच एक अपडेट म्हणजे 8 जिल्ह्याविषयी आपण घेऊन आलेली आहे, ज्याच्यामध्ये सरसकट 8 जिल्ह्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांची संख्या देखील असणार आहे, त्याचबरोबर जिल्ह्यांचे नावं देखील असणार आहेत. तर त्याविषयी माहिती घ्यायची झाली तर सर्वात अगोदर आपण नांदेड जिल्ह्याविषयी माहिती घेऊया. तर ज्याच्यामध्ये 8 लाख शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे, 25% अग्रिमचा पीक विमा. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर 2,70,000 शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर बघायचं झालं तर नाशिक जिल्ह्याविषयी तर त्याच्यामध्ये 1 लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. परंतु मित्रांनो, नाशिक जिल्ह्याला 25% अग्रिम नाही, तर वैयक्तिक क्लेम केलेला 25% पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर बघायचं झालं तर चंद्रपूरमध्ये 85,000 शेतकऱ्यांना 25% अग्रिम तर नाही, परंतु वैयक्तिक क्लेम केलेला पीक विमा हा नक्की मिळणार आहे. त्यानंतर बघायचं झालं तर सोलापूर जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर 2,05,000 शेतकऱ्यांना हा वैयक्तिक क्लेम केलेला पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर बघायचं झालं तर जवळपास जळगाव जिल्ह्यासाठी 1,40,000 शेतकऱ्यांना हा वैयक्तिक क्लेम केलेला पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर बघायचं झालं तर परभणी जिल्ह्यात 25% अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात आलेली असून त्यामध्ये जवळपास सर्वच महसूल मंडळी पात्र ठरवण्यात आलेले आहेत आणि जवळपास 7,07,000 शेतकऱ्यांना हा विमा मिळणार आहे. त्यानंतर बघायचं झालं तर वर्धा जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर 1,90,000 शेतकऱ्यांना जवळपास वैयक्तिक क्लेम केलेला पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर शेवटचा जिल्हा बघायचं झालं तर नागपूर जिल्हा 1,06,000 शेतकऱ्यांना जवळपास वैयक्तिक क्लेम केलेला पीक विमा मिळणार आहे. तर याचं वाटपाला आता सध्या घोटाळे चालू आहेत. बऱ्याच जिल्ह्यामध्ये पीक विम्यासंदर्भात मोठे घोटाळे झालेले आहेत, कांदा पीक विम्यासंदर्भात म्हणा. परंतु मित्रांनो, 1 रुपयात पीक विमा जर भरलेला असेल तुम्ही, तर जेव्हापासून तुम्ही 1 रुपयात पीक विमा भरत असाल तेव्हापासून तुम्हाला असे लक्षात आलेले आहे की जेव्हापासून 1 रुपयात पीक विमा भरणं सुरू झालेले आहे तेव्हापासून पीक विम्यासंदर्भात कोणत्याही हालचाली दिसून येत नाहीत. 1 रुपयात पीक विमा तर भरून दिला जात आहे, परंतु मित्रांनो पीक विमा वाटपासंदर्भात दिरंगाई केली जात आहे. बऱ्याच दिवसापासून पीक विम्यासंदर्भात जवळपास वाटपाला मंजुरी वगैरे देऊनसुद्धा, अध्यादेश काढूनसुद्धा, बऱ्याच जिल्ह्यामध्ये अधिसूचना काढूनसुद्धा पीक विमा वाटप झालेलं नाही. परंतु मित्रांनो, येत्या जानेवारी महिन्यातील तीळ सक्रातीच्या, म्हणजे आपण जे सक्रात म्हणतो, सक्रातीच्या सणापासून हा पीक विमा वाटपाला सुरुवात होणार असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. असे बऱ्याच न्यूज आर्टिकल्समध्ये छापून देखील आलेले आहे की बुवा पासून सक्रात गोड करण्यासाठी शेतकऱ्यांना पीक विमा वाटप होणार आहे. तर मित्रांनो, जवळपास सक्रातीपासून हा पीक विमा वाटप होण्याचे चान्सेस दिसत आहेत. तोपर्यंत बघूया किती जिल्ह्यांना वाटप होते आणि सक्रातीपासून किती जिल्ह्यांना वितरित होणार आहे. तो तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.